बघा, आता पेरणीचे दिवस चालू आहे, आहेत की नाही? तर पेरणीच्या दिवसामध्ये शेतकऱ्याची धावपळ असते. शेतात जातो आणि काय करतो, आपली पेरणी करतो. तर असंच एक कृतीयुक्त गीत आपण घेऊन येतोय. त्या गीताचं नाव आहे गुडघ्या गुडघ्या चिखलात. हा, गुडघ्या गुडघ्या चिखलात, गुडघ्या गुडघ्या चिखलात पाय रोविले हो पाय रोविले. पेरणीचे दिवस येता, पेरणीचे दिवस येता, भात लाविला हो भात लाविले, भात लाविले हो भात लाविले. गुडघ्या गुडघ्या चिखलात, गुडघ्या गुडघ्या चिखलात पाय रोविले हो पाय रोविले. लावणीचे दिवस येता, लावणीचे दिवस येता, लावणीचे दिवस येता, लावणीचे दिवस येता, भात लाविले हो भात लाविले, भात लाविले हो भात लाविले. गुडघ्या गुडघ्या चिखलात पाय रोविले हो पाय रोविले. कापणीचे दिवस येता, कापणीचे दिवस येता, भात कापिले हो भात कापिले. गुडघ्या गुडघ्या चिखलात, गुडघ्या गुडघ्या चिखलात पाय रोविले हो पाय रोविले. झोडणीचे दिवस येता,
जोडणीचे दिवस येतात,
झोडणीचे दिवस येता,
जोडणीचे दिवस येतात,
भात झोडिले हो भात झोडिले, भात झोडिले हो भात झोडिले.
गुडघ्या गुडघ्या चिखलात, गुडघ्या गुडघ्या चिखलात
गुडघ्या गुडघ्या चिखलात
बाहेर पाय रोविले हो पाय रोविले.
पाय रोविले हो पाय रोविले.